Maharashtra Media live.
लग्नाचा आमिष दाखवून लॉजवर नेऊन अत्याचार, अलिबागमध्ये तरुणीची तक्रार. अलिबाग तालुक्यात प्रेमाच्या नावाखाली फसवणूक आणि अत्याचाराचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. लग्नाचा आमिष दाखवत तरुणीला लॉजवर नेऊन तिच्याशी इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी 18 वर्ष 7 महिन्याच्या तरुणीने अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरोपी नितेश पाटील उर्फ पप्प्या, राहणार खंडाळे, अलिबाग याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 69 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. ही घटना डिसेंबर 2025 मध्ये गोंधळपाडा येथील एका लॉजवर घडली आहे. आरोपीने नंतर लग्नास नकार दिल्याने फसवणूक उघड झाली. प्रकरणाचा पुढील तपास अलिबाग पोलीस करीत आहे. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 7/2025, तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सरिता मुसळे तपास करीत आहेत. दरम्यान आरोपीचा यापूर्वीही गुन्हेगारी इतिहास असल्याची माहिती समोर आली आहे. महिलेशी छेडछाड, मारहाण आणि धमकीचे गुन्हे त्याच्यावर या आधी देखील दाखल झाले असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पीडितेला सर्व कायदेशीर मदत दिली जाते अशी माहिती अलिबाग पोलीस ठाण्याकडून प्राप्त झाली आहे. अलिबागमधील या घटनेमुळे प्रेमसंबंधाच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीचे गंभीर वास्तव समोर आले आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.